कोबीचे भजी तर कशी बनवलेत चला बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहोत फुलगोबीचे भजे करणार आहोत. तर त्यासाठी बघा मी फुलगोबी घेतलेला आहे एक गड्डा. आता पहिल्यांदा ह्याला काढून घेऊया आपण. अशी फुलगोबी घेतल्या बघा, तर ह्याला कापून घेऊया, काढून ठेवूया साईडला, असं एक एक कापून घेऊया. अशी मोठी मोठी कापून घेतलेली आहे मी. हे पण आता इकडं गरम पाणी ठेवलंय, गरम पाणी चांगलं शिजलंय बघा. आता हे एकच मिनिट बरोबरला आपण वाफ घेऊन देऊया, म्हणजे काय बिडे असतात तर मरून जातात. काय बघा इथं खलबत्ता घेतलाय, त्याच्यात थोडंसं एक चमचाभर बडीशेपू घेतलंय, धनिया घेतलंय बरोबर बारका. पहिलं त्याला जरा कुटून घेऊया मोठं मोठं असं. इथं बघा 5-6 मिरच्या घेतल्या त्या, ते बी मोडून घालूया आपण, कुटून घेऊया हे संग. 2 मिनिट शिजलेलं बंद करूया आपण, पाणी काढून घेऊया. बघा अर्धा कप घेतलंय बेसन, अर्धा कप घेतलंय तांदळाचं पीठ, कुटून घेतलेली मिरची, बडीशेपू घालूया. अजवाइन बघा हातावर घासून प्रमाणे मीठ घालूया, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, चांगलं हाताने मिक्स करून घेऊया आणि थोडं पाणी करून असं मिक्स करून घेऊया. खूप सारे ताज्या कोथिंबीर घालूया, करून घेतले, हलवून घेऊया. बघा सोडा घातलाय खायचा, त्याला बी घेऊया. पाणी काढून घेतलंय मी, त्याच्यात घालून घेऊया, पिठात मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले, सगळं बरोबर लागले त्याला, बघू शकताय. आता आपलं साईडला इकडं तेल बी गरम झालंय, मी साईडला तेल बी ठेवलं होतं, गरम झालंय, तळून घेऊया. एक एक असं सोडायचं, खालीवर करून तळून घेऊया आपण. बघा किती मस्त झालेत, किती फुललेत बघा, किती सुंदर दिसायला लागलेत आपले पकोडे. मस्त असे तळलेले आहेत भजी, काढून घेऊया एका प्लेटात. एकदम मस्त असं भाजलेत आणि घेऊन भाजा म्हणजे छान भाजतेले बघा. बॅच तळून घेऊया.
वर करून तळून घेऊया आपण भजे. पकोडे कलर बघा मस्त आलाय, छान काढून घेऊया. आवाज बघा येत असेल तुम्हाला आवाज ऐकू घेऊया. सोबत खायला मस्त असा गरम गरम चहा केलाय, मसाले चहा, एकदम मस्त झालेला आहे चहा बी. भज्जी आणि साईडला चहा बी बघू शकताय तुम्ही, बनवून तयार आहे. मी एकीकडे भज्जे केले, एकीकडे चहा ठेवला होता. तर एकदम भज्जे बी असे मस्त झालेत आपले. तुम्ही बी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले व्हिडिओमध्ये नक्की सांगा मला. करून बघा. आणि भज्जे एकदम मस्त झाले, त्याच्यात बडीशेपू आपण घातला होता का नाही, त्याचा खुशबू एकदम असा मस्त लागतोय आणि छान झालेत भज्जे. मी खाऊन बी दाखवते तुम्हाला. बघा मस्त झालेत असे झालेत भजी. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर. उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोन पातुर बाय.